नमस्कार, आपण आज आलेलो आहे घरगुती खानावळ बघायला. बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केलेले आहेत की आम्ही हॉटेलमध्ये आलो तरी आम्हाला मनासारखं जेवण मिळत नाही, तर आम्हाला घरगुती खानावळ हवी आहे. तर आपण आज पाहणार आहोत घरगुती खानावळ. तर हे पहा, समोर हा जो रोड जातो इकडे श्री विठ्ठल मंदिर आहे, समोर गोपाळकृष्णाचं मंदिर आहे आणि गोपाळकृष्णाच्या मंदिराच्या बरोबर समोर इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि दोन्हीच्या बरोबर मध्ये इथे बाईट्स मच हॅपीनेस म्हणून छोटीशी घरगुती खानावळ आहे, ती आपण आज पाहणार आहोत. चला तर पाहूया छोटीशी घरगुती खानावळ. इथे त्यांनी रेट्स पण दिलेले आहेत. पोळी भाजी 50 रुपये, झुणका भाकरी 50 रुपये, दही धपाटे 50 रुपये, जिरा सोडा 10 रुपये. शिवाय ह्यांच्याकडे नाश्ता वगैरे पण मिळतो. कांदा पोहे, आप्पे चटणी असे सगळा नाश्ता पण इथे मिळतो. तर आपण आज पाहूयात आतमध्ये सगळं अतिशय छान आहे. वर जाण्यासाठी जिना आहे, आपण जिन्याने वरती जाऊ. जिना सोपा आहे, छोटासाच आहे आणि फार काही मोठा नाहीये. बघा, वारकऱ्यांचा छान फोटो लावलेला आहे. दिंडीमध्ये वारकरी तल्लीन होऊन नाचताय. इकडेही देवाचे फोटो आहेत आणि हे छोटंसं रेस्टॉरंट आहे, घरगुती खानावळ आहे ही. हे काही मोठं हॉटेल वगैरे नाही आहे, पण तुम्हाला घरच्या जेवणाचं फिलिंग नक्कीच येईल इथे. अतिशय छान आणि सुंदर आहे. इथे पांडुरंगाची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणी पण आहे आणि इकडे पण हे बघा चंद्रभागेचा परिसर आणि विष्णुपद मंदिर आहे. हे असं सगळं छान डेकोरेट केलेलं आहे. छोटंसंच पण सुबक आहे सगळं आणि अगदी सुंदर आहे. पाणी वगैरे पण इथे तुम्हाला बिसलरीचं मिळून जाईल. सगळं व्यवस्थित आहे. आता मी दुपारच्या वेळेला आलेली आहे, त्यामुळे कस्टमर नाही आहेत इथे आत्ता. तर असं हे हॉटेल. आपण आता या हॉटेलचे जे ओनर आहेत हरी सुरेश पंढरी यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, माझं नाव हरीश सुरेश पंढरी. आपलं हे ब्राह्मणी खानावळ आहे. ही मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आपल्या खानावळीचं टायमिंग सकाळी 8:30 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत असतं. त्यात आपल्याकडे नाश्त्याला चहा, कॉफी, पोहे, दही धपाटे, आप्पे चटणी, त्याच्यानंतर दुपारी जेवणाला झुणका भाकरी आहे, चपाती भाजी, राईस प्लेट आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काय हवं असेल तर तुम्ही एक दिवस आधी ऑर्डर दिली तर आम्ही ती पण पूर्ण करू शकतो. म्हणजे तुमची जेवढी माणसं आहेत त्याच्यावर ते डिपेंड असतं. फक्त मला एक दिवस आधी सांगा, म्हणजे मला तशी तयारी करता येते.
आणि मी लवकरच आता स्प्रिंग पोटॅटो आणि चीज दाबेली पण स्नॅक्सचा पदार्थ सुरू करतो की जेणेकरून जाता जाता दर्शन करून जर छोटीशी भूक कुणाला भागवायची असेल तर आपण ते खाऊ शकतो. असं मी ते स्प्रिंग पोटॅटो आणि चीज दाबेली पण सुरू करतो आहे. तर एक वेळ अवश्य आपल्या खानावळीला भेट द्या. धन्यवाद.
तर अशी ही घरगुती खानावळ तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या घरगुती खानावळीला नक्कीच भेट द्या, कारण इथलं जेवण अगदी साधं आणि अगदी स्वच्छ, सुंदर, व्यवस्थित आहे. कुठलंही तेलकट वगैरे प्रकार नाहीत. मी स्वतः इथे जेवून बघितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की खूप छान आहे इथलं जेवण. तर नक्की भेट द्या, घरी जेवल्याचा आनंद घ्या. धन्यवाद.